हाय गाईज, हॅलो, कशा आहात? I hope तुम्ही सर्व चांगला असेल. झाले का सर्वांचं जेवण, चहा, नाश्ता? चला, सकाळचे वाजले आहेत आता 10. आणि आता इकडे बघा, मी काल गेले होते लग्नाला. तर लग्नाला गेल्यानंतर तिथे आता बरेचसे पाहुणे आले होते. तर तिथं माझी नणंद पण आली होती. तर माझ्या नंदाने मला काय आणलं मी तुम्हाला दाखवणार आहे. चला तर आता हे जे सीझन आहे हे आहे तुरीच्या शेंगाचं. तर हे बघा, तुम्ही ते बघू शकता, त्यांनी मला किती साऱ्या शेंगा आणल्या आहेत. तर तुम्हाला दाखवते मी. हे बघा, कमीत कमी त्यांनी मला 2-1 किलो शेंगा ह्या तोडून आणल्या आहेत. तर लग्नाला आल्या होत्या आणि आम्हीही गेलो होतो. तर तिथे त्यांनी त्यांच्या शेतामधल्या ह्या ज्या शेंगा आहे ह्या त्यांनी माझ्यासाठी आणल्या आहेत, तुरीच्या आहे. पुन्हा कुणाला आवडतात त्यांनी मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि याच्यामध्ये जे आहे ते बोरं पण आहे. ते बघा, छोटेसे बोरं, खूप गोड असतात हे. तर ह्या अशी मला त्यांनी बोरं पण आणले आहे आणि या शेंगा पण आणल्या आहेत. तर तुम्ही इथे बघू शकता, हे शेतामधले शेंगा आहे, एकदम ओरिजिनल. याच्यात न फवारणी आहे ना औषध आहे, हे त्यांच्या स्वतःच्या शेतातले आहे. तर इथे बघा किती कवळ्या शेंगा आहे, तुम्हाला मी तर सोलून दाखवते. आणि याच्यात तुम्हाला माहीतच असेल, याची भाजी पण खूप छान होती आणि याला उकडल्यानंतर पण खूप छान लागतात. तर मी आता याची बनवणार आहे असं याची जी शेंगा सोलून मी याची बनवणार आहे भाजी आणि काही शेंगा मी याला उकडायला पण ठेवणार आहे. आता एवढं सगळं हे तर मुलं तर काही खात नाही, पण यांना आणि मला आवडतात. तर मी आता या ठेवणार आहे. आता याला मी थोड्याशा उकडते आणि थोड्याशा सोलून ठेवते, मग जेणेकरून याची भाजी आपल्याला संध्याकाळी होईल. तर या अशा शेंगा आहे, ज्यांना कोणाला या शेंगा खायला आवडतात त्यांनी मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि याच्यात बोरं पण आहे, हे बघा खूपच गोड बोरं आहेत. मी आल्यापासून माझे हे चालू आहे, याच्यात बोरं होते आणि मी फक्त ते बोरच खाल्ले. आता शेंगा ज्या आहेत त्या अजून काही खाल्ल्या नाही. म्हटलं चला आता ह्या उकडते आणि भाजी बनवते, नंतरच या खाते. तर चला तर मग आता बाय, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ, तोपर्यंत बाय.